खून, गंभीर दुखापत, लैंगिक शोषण, अपहरण, चोरी, घरफोडी यासारख्या अनेक गुन्ह्यात अल्पवयीन मुलांचा सहभाग वाढतोय. सध्या Kolhapur शहरातील बाल निरीक्षण गृहात पंचवीस तर कागलमध्ये अठरा अल्पवयीन गुन्हेगार आहेत. अठरा वर्षाखालील गुन्हेगारांना अजूनही बाल गुन्हेगार म्हटलं जातं. कायद्यानं अशी रेघ आखून दिली असली तरी दुसरीकडं अनिर्बंध सोशल मीडिया, कुसंगत यामुळं वयाच्या अवघ्या बारा वर्षापासूनच गुन्हेगारी वाढू लागली आहे. बाल गुन्हेगारी हा एक गंभीर प्रश्न बनत असून अल्पवयीन मुलांना गुन्हेगारीपासून रोखण्याचं आव्हान पालक आणि पोलिसांसमोर आहे. तर दुसरीकडं अठरा वर्षाचा निकष योग्य की बदलणं गरजेचं याबद्दलही पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे.
चित्रपटातून होणारं गुन्हेगारीचं उदात्तीकरण समाजासाठी घातक आहे. आता तर सोशल मीडियाचा अनिर्बंध वापर होतोय. समाजातील चंगळवादी वृत्ती वाढतीये. अनेक घरात आई वडील दोघेही नोकरी करतात, त्यामुळं ते पाल्यांसाठी पुरेसा वेळ देऊ शकत नाहीत. परिणामी आपला मुलगा कुणाच्या संगतीत आहे, तो काय उद्योग करतो याची त्यांना माहिती नसते. परिणामी गेल्या दशकभरात बाल गुन्हेगारी वाढत आहे. गेल्या पाच वर्षात तर बाल गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण चिंताजनक आणि धोकादायक बनलंय. नाही ऐकायची सवय नसल्यानं आणि चैनीसाठी चटावलेल्या मुलांकडून चोरी, घरफोडी असे गुन्हे घडतायत. तर अल्पवयातच व्यसनाच्या आहारी जाऊन मुलांमध्ये हिंसक वृत्ती, लैंगिक अत्याचाराची वृत्ती वाढत आहे.
पालकांशी संवाद साधत नाहीत, पालकही मुलांना विचारत नाही आहेत. दोघंही पालक म्हणजे आई वडील हे दोघंही आता वर्किंग असल्यामुळे बऱ्याच वेळी असं असतं की इथं आम्हाला म्हणजे ते मेन्शन करतात की डॉक्टर आम्हाला मुलांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. आणि पालकांचं आता पालकत्व फक्त त्यांच्या गरजा पुरवण्या इतपतच राहिलेलं आहे की डॉक्टर त्याला आम्ही काय पाहिजे ते देतो, आम्ही कशातही त्याला कमी पडू देत नाही आणि तेवढ्यापुरतंच आता पालकत्व हे मर्यादित राहिलेलं आहे. त्याच्यामुळं भावनिक जे ॲस्पेक्ट होता मुलांच्याकडे बघायचा किंवा पालकत्वाचा तो आता बराच कमी झाल्यासारखा वाटतो आणि त्याच्यातूनच ॲज अ रिझल्ट मुलं हे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळतात असं मला वाटतं. की मुलांचं म्हणजे काहीतरी चुका लागले किंवा बिघडा लागले किंवा शांत बसायला लागलाय, आपल्याशी बोलत नाही आहे, लहान सहान गोष्टीला चिडचिड वगैरे करायला लागलाय, म्हणजे त्याच्या वागण्या करण्या बोलण्यामध्ये काहीही जर फरक जाणवला तर ताबडतोब तज्ज्ञांचा सल्ला, म्हणजे एकतरी समुपदेशकांच्याकडे पटकन घेऊन जाणं किंवा मनोविकार तज्ज्ञांच्याकडे घेऊन येणं, या सगळ्यावरती उपचार आहेत.
इतर जिल्ह्यांच्या तुलनेत Kolhapur आत गेल्या तीन वर्षात अल्पवयीन गुन्हेगारीत झपाट्यानं वाढ झाली आहे. सोळा ते अठरा वयोगटातील मुलांकडून खून, मारामाऱ्या, अपहरण, खंडणी, चोरी यांसारखे गंभीर गुन्हे घडले आहेत. Kolhapur आतील निरीक्षणगृहात सध्या पंचवीस बाल गुन्हेगार आहेत. त्यापैकी बावीस अल्पवयीन मुलांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. तर कागलमधील निरीक्षणगृहात अठरा जणांवर समुपदेशन करण्याचं काम सुरू आहे.
दुचाकी चोरी, मारामारी, अंमली पदार्थ तस्करी, सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट किंवा स्टेटस ठेवणं, लैंगिक अत्याचार आणि अगदी थंड डोक्यानं केलेले खून अशा गुन्ह्यांमध्ये अठरा वर्षाखालील मुलांचा सहभाग दिसून येतोय. अशा अल्पवयीन गुन्हेगारांचे जामीन लवकर होत नाहीत. कोणत्याही निरीक्षणगृहात साध्या वेशातील एक पोलीस आणि दोन कर्मचारी या मुलांवर लक्ष ठेवून असतात. न्यायालयाच्या अधिपत्याखाली असलेल्या या मुलांच्या घडामोडी न्यायालयाला कळवाव्या लागतात. पण दुसरीकडं आता अठरा वर्ष ही बाल गुन्हेगारांसाठी कायदेशीरदृष्ट्या ठरवून दिलेली मर्यादा बदलण्याची गरज आहे. कारण ज्यांना परिणाम माहीत असूनही गुन्हे करताना काहीही वाटत नाही किंवा गुन्हा केल्यानंतर कसलाही फरक पडत नाही, अशा मुलांना बाल गुन्हेगार म्हणून सौम्य कलमं लावणं, किरकोळ शिक्षा होणं हे समाजाच्या दूरगामी हितासाठी योग्य नाही. त्यामुळं बाल गुन्हेगारीचं वय सोळा वर्षावर आणावं असा एक विचार सध्या जोर धरतोय. सर्वात गंभीर बाब म्हणजे काही राजकीय व्यक्ती आपल्या स्वार्थासाठी ठरवून अल्पवयीन मुलांचा गुन्हेगारीसाठी वापर करतात. कारण सहसा या मुलांना शिक्षा होत नाही आणि न्यायालयात खटला चालला तरी त्यांना सौम्य शिक्षा होते. त्यामुळं बाल गुन्हेगारीच्या कायद्याचा आणि नियमांचा गैरवापरच होतोय की काय अशी परिस्थिती आहे. त्यामुळं पालक, समाज, कायद्याचे रक्षक, अभ्यासक आणि संसदीय स्तरापर्यंत बाल गुन्हेगारीची व्याख्या, मर्यादा याबाबत फेरविचार करण्याची गरज आहे.